विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामधील मुलींच्या वसतिगृहात दारूच्या बाटल्या आणि सिगारेटची
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पाकिटं आढळून आली आहेत. एका विद्यार्थिनीनं या सर्व गैरप्रकाराची माहिती वसतिगृह महिला अधिकारी यांच्याकडे वारंवार केली होती, पण संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. आणि त्यानंतर आता संबंधित विद्यार्थिनी प्रभारी कुलसचिव आणि कुलगुरू यांना पत्र लिहून हा संपूर्ण प्रकार आणि घटनाक्रम तिनं सांगितलाय. सगळ्यात महत्त्वाचं, मुलींच्या वसतिगृह गेटवरती बायोमेट्रिक उपकरणं आहेत. असं असतानाही एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू आणि इतर नशेच्या गोष्टी आत कशा आला कशा आल्या असा सवाल आता उपस्थित केला जातोय.